शिवस्वराज्य मित्र परिवार झरीच्या वतीने
आज परभणी महानगर नवनियुक्त जिल्हाध्यक्ष झाल्याबद्दल झरी ग्रामपंचायतच्या वतीनं आणि झरी गावकऱ्यांच्या वतीनं आज इथं सत्काराचं आयोजन केलं होतं. आज वाढदिवसानिमित्त त्यांनी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. इथून आम्ही झरी ग्रामपंचायत आणि झरीचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी एक मानस केला आहे की येणाऱ्या काळामध्ये भाजप कशी वाढेल आणि येणाऱ्या काळात परभणी शहर ग्रामीण व शहराच्या वतीनं जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी भाजपमध्ये प्रवेश करतील आणि कशा पद्धतीने निवडून येतील या पद्धतीचं आम्ही त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं आहे आणि त्या हिशोबानंच आम्ही आज पूर्ण झरी सर्कल असेल, टाकळी कुंभकर्ण असेल, बोबडी टाकळी असेल, पिंगळी असेल, या सर्कलमध्ये गावोगावी जाऊन भेटी देऊन भाजपचा विचार आणि भाजपचा प्रचार आम्ही आजपासून सुरू केलेला आहे. येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आम्ही जास्तीत जास्त 100% भाजप या प्रयत्नाखाली आम्ही प्रयत्न करत आहोत.